हाय नमस्कार. बघा आज सुट्टी हाय, तर आज काहीतरी बघा उद्या काहीतरी महाग लागला. तर रात झाले ते ॲडमिट कुर्डवाडीच. तर म्हणलं जाऊन यावं. तो का ते तिकडून पुढं गेलं, मला वाटलं इकडून येते तर काही. तर म्हणलं आज काहीतरी सणासुदीचं करावं थोडं तरी लेकरांपुरतं. तर ते म्हणलं यावंच लागतंय तुला. बरं म्हणलं येते. तर लेकर गेले शाळेत, म्हणजे तायला लावली शाळेत, दादा हाय घरीच. काहीतरी बघा उद्याकाच असतोय मागं चांगला असता असता आहे का नाही आता काहीतरी. चला आता मालकाची गाडी कॅनपर्यंत बसवायची.
चिमणी मिली होता.
मेली. चला पुढं पुढं चला.
किती लागते जागा.
तर चाललो बघा.
पप्पा चिमणी चिमणी मिली आता. बिचारी मिली आता.
तर गावली बघा इष्टी आता आम्हाला. काय माहिती आवाज येतो खिडकी तर लावता. तर चाललोय आता कुठं? कुर्डवाडी का कुर्डू? कुर्डूला चाललोय. बघ आता तिथं काय नेमकं काय होतंय काय नाही, काय झालंय काय माहिती. अचानकच फोन केला, मग आता निघालोय. तरी घरचं उरकता उरकता तरी 12 वाजले. काहीतरीच आहे का नाही. सगळे सुखी असावं, त्याच्या मागणं आपण असावं. कोणाला काय. बघा धावपळीने इथपर्यंत आलो बघा दवाखान्यात. तर बसले आपले सोनामाई इथं. होय सोना?
3 दिवस झाला आम्ही तर बसतोय इथं.
3 दिवस झालं. आणि आम्ही म्हणतोय रोज हिरे बघतोय आणि कशाचं काय दुखणं कशाचं काय आम्हाला खरंच वाटलं नव्हतं. पण इथं आल्यावर बरं खरं वाटलं. तर पेशंट इथं आलं. कसं काय पेशंटच्या हाल हवा चालली बघा.
3 दिवस झालं पोटात माझ्या काय नाही. तिसरा दिवस आहे. व्हिडिओच केला नाही मी. म्हटलं जुन्या पाण्यात टाकावा.
आणि माणसाला वाटतंय का नाही गैरसमज की हे चांगले मकाचे कणस ते खाते ते ते. तर काही सलाईन चालू.
3 दिवस झालं.
झालं झालं. झालं चालू.
तर यस माझ्या सगळ्या तोंडावर चमकते बघा ही चमकीची साडी, चमकीचा याला सगळी. तर रतायला म्हणलं चला म्हणलं आपल्या इकडं आपलं भटीवर काय भाऊजी बी घरी नाही तर काय नाही तर म्हणलं.
कुठं चालला? आता कोण?
तर काय?
तर म्हणजे ते 3 लेकरं आहेत. आता 3 लेकरं मला काय म्हणलं की नाही काय सांभाळायचं.
काय बी उलट घेऊन जा दवाखान्यात.
तुला औषध घेऊन. आणि हिच्या इकडं गेलं तर काय यायचं जायचं होतं, निघून देत नाहीत. मग आता मला तर मूडच नाही जायला. नाहीतर अगोदर सगळेजण म्हणत होते, स्वाती कष्ट करून खाते, राधे आयतं खायला जाते. माझी पोरगी होती म्हणून मी तिथं जात होते. आता नवे आता जायचं बी नाही आणि काहीच नाही.
पण मी नेणारच आहे, त्याशिवाय मी हलणार नाही. माझी पोरगी मी तिथंच ठेवून आली आहे शाळेत. त्या शिपायला म्हणलं तिला काय सोडू नका, मला 8 वाजले तरी घरी. काय करायचं?
अगं लय पोट दुखतंय माझं. कसं एका ठिकाणी ट्रीटमेंट असलं की बरं पडतं.
तर ह्याला तेवढं आणलाय बघा. तर बघू आता काय झालंय नेमकं काय नाही. सोनोग्राफी बी केली म्हणते ते, पण काहीतरी झालंय वाटतं. काय आपल्याला नीट सांगाय ना त्या. पोटात सुद्धा आमच्यात सुद्धा काय अन्न नाही, त्यांच्या नाही तर आमच्या नाही. आम्हाला सकाळी 7 वाजताच फोन आला त्यांचा की ये 2 दिवस म्हणून. म्हणलं खरं आहे का खोटं आहे काय माहिती, रोज तर व्हिडिओ तर मी बघते म्हणलं, पण आले तर इथं असंच हाय असंच अवतारात आलं बघा. नुसते साडी बदलली बसेल खाली. आणि सोना बी काय म्हणले नाही, काय सोना तशी म्हणले नाही काय.
माझ्या तर काय नंबर आहे तुमचा?
बघ आता फिट केलेला आहे की
व्हिडिओ बघितल्यावर तर यायचं असतंय.
व्हिडिओ कशाचा मकाचा.
मग कसं कुठं तेव्हा काल हां सकाळी का 2 दिवस मलाच काय सुचलं नाही, तिच्या बी आयडियावर व्हिडिओ नव्हतं, काय सुचतच नव्हतं बाहेर.
गेला काय पाऊस गेला?
पाऊस गेला
मला वाटलं वाहून गेलं पाणी होय तर काय
तो.
तर आलोय दोघ जण. तर बघू आता त्यांचं कसं विचार बदलले तर कसं नाही कसं.
म्हणलं दुपार टिप्पा आला येते बा गेले काय बी नाही आला.
नाही.
बरं झालं गेला तिथे.
तर मला म्हणले
मग काय आता लय पावसा पाण्याचं होतंय.
हम्म.
झाले अर्धे झाले आले.
अर्धी झाली मग लय हौस आहे काय लय साड्या लावायची.
हे वर्ष वर्ष गोळ्या सुद्धा खात नाही तरी आम्हाला काय नाही.
आणि गेल्या वर्षी चिकन गुन्हे झाले ते कुठं गेला
आता ती मच्छर येऊन चावला कडू, त्याला काय करायचं?
एकटाच
एकटा न होतो, एका मागं एक दोन आलत, एक मारला तर एक चावला.
मग? हां
उठायची ना गाडभर सांत सगळं गुडगन पायाचं तीन जाम उठायची ना कसं.
मग ताई भाऊजी लगेच पळतच आले.
दवाखान्यात आलं तिला.
चिकन गुन्हा झाला तर कुठं आलता तुम्ही?
आणि मग भाऊजी तुम्ही नव्हता काय आल्या गाडीवर आल्याला?
गाडीवर आलता, जर्किंग घालून वडापाव या.
काय आठवत नाही. म्हणजे म्हणजे मी आले ह्याच्याकडे म्हणून मी माझ्याकडं.
डायरेक्ट तुम्ही आला नव्हता.
बया
तुम्ही आला नव्हता हो. तुम्ही कुठं आहे?
नव्हते आले तुम्हाला चिकन गुन्हा झालं
तुम्हाला नाही आठवत, नव्हता. नव्हता आला तुम्ही.
तिच्या ऑपरेशनाला आलते.
गेल्या वर्षी व चिकनगुन्या त्या मोठ्या नानाला, बारक्या नानाला आणि ह्यांना तिघाला झालता. आहे का नाही?
ते बरं झालं असं बस.
संगत झालता. तुम्हाला तसं काय झालंय का घ्या चिकनगुनिया ते? तर अवघड आहे बघा यांचं, सारखं दुखण्या दुखण्यास आहे ते. तर हे आमचं पोरगं आहे किडकं, आहे का नाही?
ते सफरचंद न्यायचा, त्याला खाणार कोणच नाही.
का राहू दे, लेकरं खातील की.
अर्ध किलोचं.
आता पेशंटाला बघा, आता एवढं मोठे सफरचंद आणले ते ही माघारी न्यायची असते ते का आता?
अहो एक बळबळ खाल्ला ना, रातच्यापासून पोटात दुखायला लागलं.
चालते तर काहीतरी खायला खायला असलं तर काहीतरी खायला घेऊ.
भजी खाता का गरम गरम?
मी तसलं नाही खायला सांगितलं ना, वरण भात असं म्हणजे
पलीकडल्या साईडला लय भारी असते ते.
मला काय माहिती, मी चपात्या ते फुलवरचं कालवण ते केलंय, पण म्हणलं लगेच काय खरं आहे का नाही म्हणून मी बांध वरण भात.
वरण भात.
मग तिथं असेल की वरण
आणायचं का?
हे तर नाही भेट.
भात.
सॉफ्ट जेवण जेवायला सांगितलं.
हम्म.
मग पातळ पातळ.
गाडी पण नाही की त्या धाब्यात आणलं असतं तर.
काय?
वरण भात.
नाही, इथं नाही मिळत, डायरेक्ट कुर्डवाडी.
इथं भेटतच नाही, कुठून आणू?
नाही, धाब्यात मिळते की.
कुर्डवाडी.
मग चौकशी करावं लागेल.
थांब. इथं तसले हे आहे का थाळी, काय म्हणतात ती?
काहीच नाही.
Mess mess.
मेसमध्ये बी मिळतं
नाही वाटत.
नाही का?
मेस.
नाही, आता संपलं की ते.
चौकशी करून येऊ का मी? असलं तर आणतो कॅरी बॅगमध्ये आणि एखादी हे आणतो, नाही तर वाटी तसली.
बघ असं.
आणा मग काय तर त्यांना जरा थोडी ताकद येईल.
का ना.
तर चला रत्तायला बघतो काहीतरी बघायला चालले तर खायला आणायला.
बस मोबाईल.
ह्यांनी काय जेवलं नाही ते काय नाही ते. तर चला आता त्यांना मोबाईल पाहिजे, सगळं मोबाईलमध्ये आपलं कालची पेमेंट आलेलं आहे सोमवारचं. तर चला बाय.